नमस्कार, Shama Foodies Zone मध्ये आपले स्वागत. होळी संपताच गुढीपाडव्याची चाहूल लागते, म्हणजेच मराठी नववर्षाचा पहिला दिवस. एव्हाना गुढीपाडव्यासाठी तयारीची सुरुवात देखील झाली असेल. पण अजून जर तुम्ही साखरगाठ आणली नसेल तर जरा थांबा. अस्सल केशराची साखरगाठ घरी कशी करायची हे आज आपण बघणार आहोत आणि तुम्ही देखील ही साखरगाठ घरीच तयार करा. यासाठी मी येथे अर्धी वाटी साखर, धागा आणि साखरेच्या निम्मे पाणी घेतलं आहे. चला तर मग झटपट साखरगाठ करूया. थोड्याशा पाण्यात 15-20 केशर धागे टाकून भिजवून घ्यायचं आहे आणि अगदी 1-2-4 मिनिटांनी हे आपण असं खलून घ्यायचं आहे, म्हणजेच एकजीव करून त्याचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. गाठीची माळ करण्यासाठी आधी पूर्वतयारी करून घेऊयात. यासाठी मी अशा काही वाट्या घेतल्या आहेत. यांना थोडंसं तूप किंवा तेल लावून घेऊयात. या वाट्या साधारणपणे समान अंतरावर ठेवाव्यात. तर मी एक असा धागा घेतलाय, तो धुवून सुकवून घेतलाय आणि तो असा वाट्यांमध्ये खाली तळाशी नीट लावून घ्यायचा आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, ही तयारी आधीच करून घ्यायची बरं. त्यामध्ये मी ही अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि यामध्ये साधारण निम्मे त्याच्यात पाणी घालायचे. मंद आचेवर साखर विरघळून घ्यायची आहे. याप्रमाणे साखर विरघळल्यावर पाक चांगला उकळू लागतो आणि तो बऱ्यापैकी घट्ट होतो. 3 तारीच्या वर म्हणजे गोळीबंद आपल्याला पाक करायचा आहे. वाटीत टाकल्यावरती तो पसरला म्हणजे अजून गोळीबंद झाला नाही. अजून तुम्हाला काही वेळ हा उकळावा लागेल आणि पाक असा घट्ट करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी हे केशराचं पाणी टाकत आहे. केशराचं पाणी टाकल्यामुळे थोडा पाक पुन्हा आपल्याला उकळावा लागतोय. याप्रमाणे घट्ट करून घ्यायचा आहे. हे बघा, आता तुम्हाला हा पाक तयार झाल्याचं दिसतंय. आता हा पाक मी वाट्यांमध्ये टाकून घेत आहे. हा पाक वाट्यांमध्ये ओतताना जरा घाई करावी लागते, नाहीतर पाक लगेच सुकतो आणि साखर तयार होते. याप्रमाणे सगळ्या वाट्यांमध्ये पटापट टाकून घ्यायचा आणि अर्ध्या तासासाठी गार करायला ठेवायचे. तर मग यावर्षी गुढीसाठी करणार ना तुम्ही अस्सल केशर गाठी? आणि या केशर गाठी तुम्ही नैवेद्य दाखवल्यानंतर खीर, बासुंदी किंवा अगदी मसाला दूध करण्यासाठी देखील वापरू शकता. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघत आहात की ह्या गाठी घट्ट झाल्या आहेत. आता ह्या आपण सोडवून घेऊयात. अगदी सहजपणे तूप लावलेलं असल्यामुळे त्या निघून येतात. हे बघा, किती सुंदर रंग आला आहे नाही? तर अशा या केशर गाठी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत शेअर करा. अशा नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि एकही व्हिडिओ मिस होऊ नये, सर्वात आधी नोटिफिकेशन मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.